नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad टुडे मराठी. गेल्या महिन्यातील म्हणजे ऑगस्टच्या सत्तावीस तारखेला गणपती बाप्पांचं आगमन झालं. त्याचबरोबर काल एक तारीखला म्हणजे एक सप्टेंबरला गणपती बाप्पाची आई त्याला घेण्यासाठी आलेली आहे आणि आज दोन सप्टेंबर रोजी गणपती बाप्पा आपल्या आईसोबत आपल्या घरी परत जाणार आहेत आणि आपण सर्वजण गणपती बाप्पाला निरोप देखील देणार आहोत. सार्वजनिक गणेश उत्सव तसं पाहायला गेलं तर सर्वच ठिकाणी फार जोरात साजरा केला जातो आणि गणेश उत्सव हा एक असा उत्सव आहे ज्याच्यामध्ये सर्व जातीचे आणि सर्व धर्माचे लोक जे आहेत ते त्यांचा सहभाग आपल्याला पाहायला मिळत असतो. फाट्यावरील म्हणजे खोपोली शिळफाटा येथील रॉयल ग गणपती उत्सव मंडळातर्फे देखील गेल्या सात वर्षापासून गणेश उत्सव, सार्वत्रिक गणेश उत्सव साजरा केला जात आहे. परंतु रॉयल मित्र मंडळाने यावेळेला एक अनोखा असा उपक्रम राबवला. सामाजिक उपक्रम सर्वच सार्वजनिक गणेश मंडळं जे असतात ते राबवत असतात, परंतु रॉयल गणेश मित्र मंडळातर्फे जो उपक्रम राबवण्यात आला तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे, त्याची तारीफ करावी तेवढी कमी आहे. रॉयल मित्र मंडळातर्फे रक्तदानाचं शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. आता ह्याच्यात काही नवीन नाही, रक्तदानाचे शिबिरही तसं पाहायला गेलं तर बहुतांशी गणेश राबवत असतात किंवा मेडिकल कॅम्प देखील राबवत असतात, परंतु रॉयल मित्रमंडळ शिळफाटा यांच्यातर्फे ब्लड डोनेट करणाऱ्या व्यक्तीला चक्क पाच लाखाचा विमा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ब्लड डोनेट करणाऱ्या व्यक्तीच्या घरातील आणखी एका व्यक्तीला देखील पाच लाखाचा विमा जो आहे तो देण्यात आलेला आहे. म्हणजे रक्तदान करून घेतल्यानंतर वाऱ्यावरती सोडणं अशातला भाग नाही आहे, तर यांच्याकडनं रक्तदान करून घेण्यात आलेला आहे. अशा व्यक्तीला आणि त्याच्या घरातल्या एका व्यक्तीला पाच लाखाचा विमा म्हणजे एकूण दहा लाखाचा विमा जो आहे तो रॉयल मित्र मंडळातर्फे देण्यात आलेला आहे. आणि त्याचमुळे रॉयल मित्र मंडळ जे आहे ते अनेक सामाजिक उपक्रम राबवतही असतं आणि असंच सामाजिक उपक्रम राबवणारी आणखीन एक संस्था आहे खुशी बहुउद्देशीय सामाजिक संस्था. आणि खुशी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा मोनिका जनार्दन कांबळे यांना काल रॉयल मित्र मंडळातर्फे आरतीसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. आरतीचा मान जो आहे तो खुशी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अध्यक्ष आणि संस्थापक मोनिका जनार्दन कांबळे यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर मोनिका जनार्दन कांबळे यांनी देखील सेवाभावी संस्थेमार्फत केल्या जाणाऱ्या कामांबद्दल तिथे लोकांना माहिती दिली व त्याचबरोबर रॉयल मित्र मंडळ आणि खुशी बहुउद्देशीय सामाजिक संस्था एकत्र येऊन पुढे जाऊन कामं करतील असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आपण पाहूया जरा या प्रसंगाची काही क्षणचित्र आणि त्याचबरोबर रॉयल मित्र मंडळाच्या व्यतिरिक्त मोनिका जनार्दन कांबळे यांना अनेक ठिकाणी दर्शनासाठी व आरतीचा मान देण्यात आलेला होता. आपण तेही क्षण पाहूया.
नमस्कार, रायगड टुडेच्या माध्यमातून आपण ऐकत आहात, मी ऋतुजा देशपांडे. काल एक सप्टेंबर रोजी खोपोलीतील शिळफाटा येथील रॉयल मित्र मंडळाच्या सार्वजनिक गणेशोत्सवात खुशी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या संस्थापक आणि अध्यक्षा श्रीमती मोनिका जनार्दन कांबळे यांना मंडळाकडून श्रीगणेशाच्या आरतीचा मान देण्यात आला.
खुशी बहुउद्देशीय सामाजिक संस्था गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण मिळावे तसेच गरजूंना उत्तम वैद्यकीय सेवा मिळावी यासाठी सतत कार्यरत असते. या संस्थेची ध्येयधोरणे पूर्ण करण्यासाठी श्रीमती मोनिका कांबळे अथक प्रयत्न करत असतात. रॉयल मित्र मंडळाचीही सामाजिक उपक्रमांमध्ये स्वतःची वेगळी ओळख आहे. नुकत्याच आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात मंडळाने एक अभिनव उपक्रम राबवला. रक्तदान करणाऱ्या व्यक्तीला पाच लाख रुपयांचा विमा आणि त्यांच्या कुटुंबातील एका सदस्यालाही पाच लाख रुपयांचा विमा देण्यात आला. अशा प्रकारे रक्तदात्यांची काळजी घेण्याचा हा उपक्रम कदाचित पहिल्यांदाच पाहायला मिळाला, असे आरतीनंतर उपस्थितांना संबोधित करताना श्रीमती मोनिका कांबळे म्हणाल्या. पुढे बोलताना रॉयल मित्रमंडळ आणि खुशी बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांनी एकत्र येऊन काम केल्यास सामाजिक कार्याला अधिक गती मिळेल आणि त्याचे स्वरूप अधिक व्यापक होईल, असे मत त्यांनी व्यक्त केले. या प्रसंगी खुशी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अनेक पदाधिकारी, रॉयल गणेशोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रॉयल मित्र मंडळ हे आमच्या सात वर्ष आत्तापर्यंत आमच्या मंडळाला झालेले आहेत. आणि जेव्हा आम्ही मंडळाचा संकल्प केला आणि गणेशोत्सव साजरा करायचा ठरवला तेव्हा आपण तरी या जगामध्ये काहीतरी देणं लागतं म्हणून आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करायचं पहिल्यापासून ठरवलं. आणि त्या दिवसापासून आम्ही ज्या वर्षी गणपती बसवला त्या प्रत्येक वर्षी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. कारण की आप सर्वात या जगामध्ये सर्वांना गरज असते रक्ताची आणि ते जर आपल्याकडनं झालं तर त्यासाठी आमच्यासारखे भाग्यवान कोणी नाही, म्हणून आम्ही रक्तदान शिबिर दरवर्षी आयोजित करतो आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतो. चाळीस ते पंचेचाळीस लोक रक्तदान करतात, आमच्या सोसायटीतले असतात, बाहेरचे असतात, तालुक्यातले असतात. गणेशोत्सवा संदर्भात एकच संदेश देईन की आम्ही आपण जे बाकीचे कार्यक्रम करतो त्यामध्ये आपण समाजाला काय उपयोगी पडेल, जसे काय वक्तृत्व स्पर्धा म्हणा, रक्तदान शिबिर म्हणा, निबंध स्पर्धा, या गोष्टी सर्वांनी घ्याव्या. म्हणजे बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा याच्यातनं मुलांना प्रोत्साहन कसं भेटेल या गोष्टी कराव्यात. तसंच आम्ही नवरात्रीत सुद्धा आम्ही मुलांना वक्तृत्व स्पर्धा घेतो, इथं अनेक कार्यक्रम करतो. आपल्या इथल्या सोसायटीतल्या मुलांना पुढे स्टेजवर कसं काम करता येईल, पुढे कसं भविष्यात अनुभव येईल याचा यांच्यासाठी आम्ही या सर्वांना उपक्रम घेत असतो.
रॉयल मित्र मंडळ मार्फत आम्हाला आज आरतीचा मानकरी म्हणून बोलवलं गेलं. मी म्हणेन की त्यांनी आरतीचा मानकरी नाही म्हणतायत त्याला, पण त्यांच्या माध्यमातून आम्हाला ग- गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळाला आहे. त्याच्याबद्दल आम्ही खुशी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने त्यांचा आम्ही ऋणी राहू आणि ह्यांना ह्या पुढील वाटचालीसाठी आम्ही सदिच्छा नेहमी नेहमी वेळोवेळी देऊ. तसंच रॉयल मित्र मंडळाचं जे काम आहे आणि आमचं काम जवळजवळ एकच आहे, तर पुढे जमलं तर आम्ही एकत्र येऊन नक्कीच कुठल्या ना कुठली कामं करत जाऊ. धन्यवाद.